नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण टेनिस ग्रँड स्लॅम स्पर्धा 2024 पाहणार आहोत आणि त्या कोणी जिंकल्या याची भन्नाट ट्रिक्स या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, सुरू करू. बघा, टेनिस ग्रँड स्लॅम या ज्या स्पर्धा आहेत 24मध्ये झालेल्या, त्या दोन पुरुषांनी जिंकलेल्या आहेत. बघा, दोघांनी दोन दोन जिंकलेले आहेत, त्यामुळे लक्षात ठेवायला जास्त काय ताण येणार नाही. तरी मी ट्रिक्स सांगतो. बघा आता, अमेरिकन आणि ऑस्ट्रेलियन 2024. बघा, अमेरिकन आणि ऑस्ट्रेलियन या दोन्ही टेनिस ग्रँड स्लॅम स्पर्धा जो आहेत त्या पुरुषांनी जिंकल्यात. यानिक सिन्नर या पुरुषाने जिंकलेले आहेत, तो इटलीचा आहे. आणि महिला विजेती आहे आर्यना साबालेंका, ही बेलारुसी आहे. बघा, ओके. पुरुष विजेता कोण आहे? यानिक सिन्नर. ह्या यानिक सिन्नरने अमेरिकन आणि ऑस्ट्रेलियन या दोन्ही टेनिस ग्रँड स्लॅम जिंकले आहेत. आणि महिला कोण आहे? आर्यना सबालेंका. या महिलेने या दोन्ही ग्रँड स्लॅम स्पर्धा काय आहेत? जिंकलेल्या आहेत. तर आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. हे बघा, इथे ट्रिक केलेली आहे मी. ट्रिक काय बघा, ट्रिक आहे यस यस. अमेरिकन आणि ऑस्ट्रेलियनची ट्रिक काय आहे? Yes yes. आता बघा, यस यस यामध्ये वायचा अर्थ होतो Jannik, S Y for Jannik Sinner, हे ए फॉर अमेरिका म्हणजे त्याने अमेरिकेची जिंकली, आणि एस फॉर सबा, सबा म्हणजे सबालेंका ही महिला आहे, म्हणजे या महिलेने अमेरिकन जिंकली आणि हा जो यानिक आहे याने काय जिंकली? अमेरिकन जिंकली. हे बघा, आणि ए फॉर अमेरिका असं लक्षात ठेवा. त्यानंतर इकडे या, परत इकडं पण एस, आता वाय फॉर इथं पण यानिक, इथे ए फॉर ऑस्ट्रेलिया करा फक्त. इथे ए फॉर अमेरिका केलं होतं आपण, इथे ए फॉर ऑस्ट्रेलिया घ्या आणि Y for Sabalenka, S for Sabalenka घ्या. म्हणजे अमेरिका हे ए फॉर अमेरिका, हे ए फॉर ऑस्ट्रेलिया आणि हे वाय फॉर यानिक, हे एस फॉर सबालेंका, हे वाय फॉर यानिक, हे एस फॉर सबालेंका. म्हणजे महिला एकच आहे, तिने अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया जिंकलेली आहे. पुरुष एकच आहे, त्याने अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया जिंकलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आता हे लक्षात ठेवा, तुमच्या लक्षात राहिलेच असेल. त्यानंतर आता आपण फ्रेंच आणि विम्बल्डन पाहू.
बघा, विम्बल्डन आणि फ्रेंच 2024, विम्बल्डन आणि फ्रेंच 2024. तर बघा, विजेता हे दोन्ही पण बघा, विम्बल्डन आणि फ्रेंच हे दोन्ही बी ग्रँड स्लॅम विजेता आहे कार्लोस अल्कराज. हा पुरुष आहे. या पुरुषाने हे दोन्ही स्पर्धा जिंकलेल्या आहेत. काय कोण नाव काय त्याचं? कार्लोस अल्कराज. आता याला ट्रिकनुसार काय केलं मी, हा स्पेनचा आहे, याला काका म्हणलं मी, काका, कारण कार्लोसमधलं का घेतलं आणि अल्काराजमधलं का घेतलं, दोन्हीचा शब्द काय झाला? काका. म्हणजे काकाने विम्बल्डन आणि फ्रेंच जिंकली. तर आता याला ट्रिकनुसार कसं लक्षात ठेवायचं बघा. हां, त्यानंतर महिला बघा, महिला वेगवेगळ्या आहेत. मात्र महिला आहे ना, विम्बल्डन जिंकणारी महिला आहे बार्बोरा, ही चेक प्रजासत्ताकची आहे आणि फ्रेंच जिंकणारी आहे इगा स्वियाटेक, ही पोलंडची. महिला वेगवेगळ्या आहेत बघा, पुरुष एकच आहे काका. आता ट्रिक बघा, ट्रिक काय बघा, हे बघा, माझे फ्रान्सला राहणारे काका विमल पुडी खातात. बघा, माझे काका फ्रान्समध्ये जॉब करतात आणि ते कोणती पुडी खातात? विमल पुडी खातात. कोण? काका विमल पुडी खातात, विमल पान मसाला खातात ते. बघा आता काका का म्हणलं? काका म्हणजे कार्लोस अल्कराज. आणि विमल पुडी का म्हणलं? विमल म्हणजे बघा विम्बल्डन, हे बघा विमल आणि विम्बल्डन, हे बघा दोन्ही शब्दात सुरुवात विमने होती. बघा, विम्बल्डनची सुरुवात विमनं होते आणि विमलची सुरुवात विमनं होते, म्हणून कार्लोस काका काय खातात? विम्बल्डन. विमल पुडी खातात काका, म्हणजेच विम्बल्डन. आणि फ्रान्स पण त्यांनाच द्या, कारण दोनच पुरुष आहेत 2024ला जिंकणारे. मग आपण अमेरिकन आणि ऑस्ट्रेलियन यानिक सिन्नर पाहिले, मग राहिले कोण दोन? तर ते काका आहेत, असं लक्षात ठेवा. त्यानंतर महिला सांगतो, विम्बल्डन महिला कोण आहे? तर विम्बल्डन जिंकणारी महिला आहे, हे बघा, विम्बल्डन जिंकणारी महिला आहे कोण आहे? बार्बोरा. तर लक्षात कसं ठेवायचं? विम बार म्हणायचं. बघा, महिला विम बार साबण नसते का? विम बार साबणाने महिला कपडे धुतात, म्हणजे विम बार असं म्हणा. विम म्हणजे विम्बल्डन आणि बार म्हणजे बार्बोरा. ह्या बार्बोरा महिलेने विम्बल्डन जिंकलेली आहे. तर अशा प्रकारे तुमच्या सर्व विम्बल्डन स्पर्धा लक्षात राहिलेली असेल. अशाच भन्नाट ट्रिकसाठी आपले MPSC बाबा ट्रिक्स हे टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा. अशा ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची जर पेड PDF हवी असेल तुम्हाला तर तुम्ही <clears throat> 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.